Vaijnath Raja Patil, Samarth social foundation, Kolhapur. आज मी तुम्हाला नशामुक्ती जो आमचा Al Nico स्प्रे आहे त्याचा प्रात्यक्षिक डेमो दिलेला आहे. डेमोतून किती वेळ झाला?
वीस पंचवीस मिनटं झाली.
वीस पंचवीस मिनटं झाली. त्यानंतर तुम्ही काय तुमचं जे व्यसन आहे तंबाखू वगैरे ते खाला?
खाल्लं.
हां, ते तंबाखू खाल्ल्यानंतर तुम्हाला काय जाणवलं असं?
ते म्हणजे कसं आहे, मी पण एक दोन अडीच तास ठेवतोय तोंडामध्ये, ते पण राहिलं नाही, फक्त दोन मिनटं पण राहिलं नाही.
हां, म्हणजे जो तंबाखू तुम्ही एकदा खाल्ल्यानंतर दोन ते अडीच तास तोंडामध्ये ठेवत होता, तो आमच्या स्प्रेचा डेमो दिल्यानंतर एक दोन मिनटं सुद्धा तुम्ही तोंडात ठेवू शकला नाही.
होय. नाही.
हं?
नाहीच राहिलं.
म्हणजे असं जर वारंवार होत असेल की तुम्ही खाला, तुम्हाला ते तोंडात ठेवायची इच्छा होत नाही, थुकत असाल, तर तुम्ही तो खाणार का?
नाही.
हं?
नाही.
म्हणजे आमच्या हा स्प्रेचा तुम्ही जर वापर केला तर तुमचं हे तंबाखू असेल किंवा इतर व्यसन ते सुटेल असं तुम्हाला वाटतंय का? वारंवार जर करत राहिलं तर कंटिन्यू?
आत्ताच्या ह्याच्या ह्याच्यावरून मी बघितलं ते राहणार नाही.
हां हां, म्हणजे तुम्हाला जा वाटतंय का असं म्हणाले की बाबा तर कंटिन्यू जर मी तो स्प्रे मारत राहिलो तर तुमचं हे व्यसन सुटू शकेल असं वाटतंय का?
सुटणार की.
सुटणार?
हो.
तुमचं हे व्यसन सुटण्यासाठी आमच्या समर्थ सोशल फाउंडेशन कोल्हापूर यांच्यामार्फत शुभेच्छा. तुम्ही तो स्प्रेचा वापर करा आणि लवकर व्यसनमुक्त व्हा आणि चांगलं आरोग्यपूर्ण आयुष्य जगा ही शुभेच्छा. धन्यवाद.